एकच ध्यास, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. राजे नेमीवंत I T I मलकापूर दोन हजार पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्वांचेच स्वप्नातला भारत बनविण्याचे उद्दिष्ट असते, मात्र ते स्वप्न स्वप्नच राहते. परंतु त्या दृष्टीने पावले उचलली तर मात्र स्वप्न नक्कीच साकार होऊ शकेल.
प्रत्येकालाच नोकरी मिळेल यावर अवलंबून न राहता सर्वांनी स्वयंरोजगारकरिता प्रयत्न करणे काळाची गरज आहे. राजे नेमीवंत शासकीय I T आयमध्ये गरजू विद्यार्थ्यांकरिता विद्यार्थ्यांकरिता विविध कोर्सेस उपलब्ध आहे. तरी गरजूंनी याचा लाभ घ्यावा असे मी परि परिसरातील जनतेस आवाहन करीत आहे.
प्रत्येक हाताला काम व रोजगार हे याकरिता अत्यंत महत्त्वाचा घटक होय.
सर्वांना माझा सादर नमस्कार. आज शिवराज्याभिषेक दिनाचा सोहळा आपण महाराष्ट्र राज्याचे सर्व I T आयज आणि स्किल्स युनिव्हर्सिटीजमध्ये आपण आयोजन केलेलं आहे.
या दृष्टीने बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथे राजे नेमीवंत औद्योगिक प्रशिक्षण संस्था व I M C of I T I घेऊन येत आहे विद्यार्थ्यांकरिता विविध कोर्सेस.
महत्त्वाचे म्हणजे येथे विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत त्यांचे मानसिक, शारीरिक आरोग्य व आपल्या रूढी, परंपरा, इतिहास, थोर पुरुषांचे चरित्र इत्यादीबाबत नेहमीच चर्चासत्र घेतली जातात.
ब्युटी पार्लरचे व सौंदर्यशास्त्राचे विस्तृत व अत्याधुनिक मशिनरीच्या सहाय्याने प्रशिक्षण म्हणजेच बेसिक कॉस्मेटॉलॉजी.
शास्त्रोक्त व फॅशनेबल पद्धतीने स्त्रियांचे, मुलींचे, लहान मुलामुलींचे पोशाख तयार करणे तसेच विविध प्रकारचे कापड व त्यांचा वापर इत्यादींची डिटेल्स माहिती म्हणजेच dress making.
Jaya Wankhede, dressmaking instructor, government I T I Raje Nemiwant शासकीय गव्हर्मेंट I T I मलकापूर, जिल्हा बुलढाणा. विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचं साहित्य आणायची गरज नसते. सगळं साहित्य, प्रॅक्टिकलचं साहित्य, मशनरीज, मशनरींच्या सुईपासून तर ऑइलपर्यंत सगळं गव्हर्मेंट आम्हाला प्रोव्हाइड करते. विद्यार्थ्यांना असं वाटते कालांतराने की जे दहावी फेल आहेत त्यांना किंवा लेडीजला मी काही करू शकत नाही. आजच्या काळात लेडीज ह्या स्वतःच्या पायावर उभं राहणे काळाची गरज आहे. म्हणूनच म्हटलं जाते, God make a man but tailor make a gentleman. आणि ही म्हण अगदी हंड्रेड पर्सेंट खरी आहे असं मला वाटते.
कम्प्युटरची रचना, printers, T V, phones, projector इत्यादींचा दुरुस्तीचा अत्यंत अत्याधुनिक कोर्स म्हणजेच computer operator and programming assistant COPA.
Electric arc welding व गॅस वेल्डिंगचे सर्व कौशल्ये व सर्व प्रकार तसेच फॅब्रिकेशनच्या पद्धती, C O two, टीग, मिग, स्पॉट वेल्डिंग इत्यादीकरिता वेल्डर्स म्हणजेच संधाता.
सर्व प्रकारच्या मशीनचे भाग तयार करणे, ॲडव्हान्स मशीनची माहिती देणे, मशिनरीचे सुटे भाग जोडणी, वर्कशॉपशी संबंधित सर्व कामे, प्रशिक्षण म्हणजेच फिटर.
वीज निर्मितीशास्त्र, तंत्र, वेगवेगळी सर्किट, विद्युत जनित्रे, मोटार व त्यांचे वाइंडिंग, घरगुती उपकरणे दुरुस्ती व वाइंडिंग इत्यादीकरिता इलेक्ट्रिशियन म्हणजेच वीजतंत्री.
सर्व प्रकारचे फोर व्हीलर गाड्या रिपेअर, ड्रायव्हिंग, गॅरेजेस, असेंब्लीचे शास्त्रशुद्ध तंत्रज्ञान शिकवणे म्हणजेच मॅकॅनिक मोटार व्हेकल अर्थात M M V.
Computers, electronic उपकरणे, कम्युनिकेशन डिव्हायसेस कार्यपद्धती व रचना यांचा अभ्यास याकरिता Information Communication and Technology System Maintenance अर्थात I C T S M.
व आजच्या युगातील सर्वात महत्त्वाचा समजला जाणारा सौर ऊर्जेची उपकरणे मांडणी, जोडणी व देखभाल याकरिता सोलर टेक्निशियन. याकरिता दहावी पास व काही कोर्सेसकरिता दहावी नापास सुद्धा आपले प्रवेश अर्ज सादर करू शकतात.
येथील शिक्षण पद्धती व उपयोगिता याबाबत आपण काही विद्यार्थी व काही माजी विद्यार्थ्यांची मते जाणून घेऊया.
नमस्कार, मी प्रणाली शत्रुघ्न हिवाळे, राजे नेमीवंत शासकीय प्रशिक्षण औद्योगिक संस्था मलकापूर येथे मी computer operator programming assistant या ट्रेडला ॲडमिशन घेतलेली आहे. आमच्या संस्थेचे प्राचार्य श्री राठोड सर, सर्व शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्ग आम्हाला प्रत्येक संत महात्मे, थोर पुरुष, परंपरा, संस्कृती, क्रीडा याविषयी योग्य मार्गदर्शन करता व यामुळे आम्हाला सखोल ज्ञान मिळते.
हॅलो, मी वीणा गजानन सोनार, यशोधाम कॉलनी, मलकापूर येथे राहते. मी दोन हजार तेवीस चोवीस या इयरला म औद्योगिक प्रशिक्षण केंद्र मलकापूर येथे I T I कॉलेजला ॲडमिशन घेतलेली होती. त्यामुळे मी तिथं एक वर्ष कॉस्मॅटॉलॉजी या ट्रेडला होते. तिथं मला एक उत्तम प्रकारे चांगले प्रशिक्षित शिक्षक मला तिथं मिळाले. त्यामुळे मी आज एक कॉस्मॅटॉलॉजीचा ट्रेड पूर्ण करून स्वतःचे मलकापूर येथे पार्लर ओपन केलेले आहे. त्यामुळे thanks to Malkapur I T I college आणि तिथले सर्व शिक्षक.
यांचे मला खूप सहकार्य मिळाले.
नमस्कार, मी रुपेश गणेशराव बोंबे. मी शासकीय I T आयचा दोन हजार अकरा ते तेराचा विद्यार्थी असून मी तिथं इलेक्ट्रिकल हा जो ट्रेड आहे इलेक्ट्रिकलचा हा क केला असून तसेच महावितरणला मी अकोला महावितरणला ॲप्रेंटिसशिप केली. त्याच्यानंतर मी माझे इलेक्ट्रिकल गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टरचे लायसन काढले असून मी आता सोलरमध्ये काम करत आहे. सोलरमध्ये काम करत असताना माझ्याकडे दहा मी लो लोकांना रोजगार प्राप्त करून दिला. तसेच मी government electrical government I T I Malkapur यांचे धन्यवाद देत असून मी त्यांचा खूप आभारी आहे.
संपर्क राजे नेमीवंत औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजेच शासकीय I T I, सूतगिरणी समोर, नॅशनल हायवे क्रमांक त्रेपन्न, मलकापूर, जिल्हा बुलढाणा. अधिक माहिती करता mobile number nine four two one four six six zero six seven, nine four two three two three seven five two three.
नमस्कार, मी प्राचार्य I T I राजे नेमीवंत शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मलकापूर. ही शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मलकापूर ही जवळपास एकोणीसशे ब्याण्णवपासून या परिसरात कार्यरत आहे. या I T आयमध्ये एकूण आठ ट्रेड आणि एकोणावीस युनिट या ठिकाणी चालू आहेत. आज यावर्षी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रवेश घेण्यासाठी जवळपास आठ ट्रेड आणि एकोणीस युनिट उपलब्ध आहेत. शिवाय न्यू एज कोर्स अंतर्गत यावर्षीपासून सोलार टेक्निशियन हा एक नवीन ट्रेड यावर्षी आपण चालू करतो आहे आणि मे बी यावर्षी त्या ट्रेडला आपण ॲडमिशन या ठिकाणी देणार आहोत. ह्या I T आयमध्ये प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण देण्यासोबतच त्या प्रशिक्षणार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा याच्यासाठी त्यांचा सा शारीरिक, मानसिक सगळ्या पद्धतीचा विकास या ठिकाणी होण्यासाठी त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं जातं. मी या याद्वारे या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की सध्या या परिस्थितीमध्ये या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये जे ट्रेड चालू आहेत त्या ट्रेडच्या ॲडमिशनकरिता आपण सर्वांनी योग्य तो सहकार्य करावं. या I T आयमध्ये नुसतं प्रशिक्षणच दिलं जात नाही, तर वेगवेगळ्या तज्ज्ञ मार्गदर्शकांमार्फत आपण या ठिकाणी वेगवेगळ्या तज्ज्ञांची व्याख्याने आपण या ठिकाणी आयोजित करत असतो आणि त्यामधून सगळ्या मुलांना, प्रशिक्षणार्थ्यांना आपल्या जीवनामध्ये एक योग योग्य असा मार्गदर्शन मिळेल आणि एक कुशल भारताचं स्वप्न जे माननीय मन पंतप्रधान यांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्यामध्ये सुद्धा आमचं एक कुशल म, जागरूक नागरिक नि निर्माण करण्याचा हा एक हेतू आहे. धन्यवाद.
विशेष म्हणजे पारदर्शकतेकरिता येथे ऑनलाईन प्रवेश पद्धती केलेली आहे. सर्व पात्र विद्यार्थ्यांना रुपये पाचशे महिना विद्यावेतनसुद्धा मिळते. अप्रेंटिसशिपसाठी विशेष मार्गदर्शन, येण्या जाण्याकरिता बस पास सवलत, ट्रेन स्टाफ यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याकडे जातीने लक्ष दिले जाते. तर मग आता उशीर कशाला? आजच संपर्क साधा व आपले करिअर घडवा.
एकच ध्यास, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. राजे नेमीवंत I T I मलकापूर दोन हजार पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू.